Friends, good morning. चला, आज आहे पोळा. आता आज कुणाकुणाकडे पोळा आहे? आज श्रावणी पोळा आहे. आता कुणाकुणाकडे भादवी पोळा असतो, तर आमचा श्रावणी पोळा आहे म्हणून आम्ही श्रावणी पोळा साजरा करणार आहोत. तर बघा, आपण हे आता पोळा म्हटला की आता बैल तर आलेच, बैल पोळा. तर मग आपण त्यासाठी बैल बनवणार आहोत. आता मला जसा येईल तसा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मी ह्या चार काड्या घेतलेल्या आहे, आपण लागल्या तर वस्तू त्याजवळ, म्हणून मी ह्या काड्या घेतलेल्या आहेत. तर आणि हो, तर आपण चला आता बैल बनवण्यासाठी मी बघा माती भिजवून घेतलेली आहे. कणिकासारखी माती तयार केलेली आहे, तिला भिजवून घेतलेली आहे. तर आपल्याला जसं येईल तसं आपण बनवण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण एवढी काय मी गणपती किंवा काय असं बनवणारे कलाकार नाही, आपलं हे अशी कला नाही माझ्याकडे, पण मी तरी बनवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही बघू शकतात. तर बघा, असा बैलाचा मी हा भाग असा तयार केलेला आहे. तर छान अशी घट्ट माती मी भिजवून घेतलेली आहे. तर श्रावणी पोळा असल्यामुळे इकडं बैल मिळत नाही. आमच्या गावाकडे ना बैल मिळून जातात, पण आता इकडं भादवी पोळा बनवतात, म्हणजे भाद्रपद महिन्यात येणारा पोळा साजरा होतो इकडे. तर बघा, मी हे काट्या अशा टोचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला कळलंच असेल हा कुठला भाग चालू आहे बनवायचा. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा आपला बैल कसा तयार होतोय, कसा बनवते. कारण मी बनवलेले नाही, पण आता तुमच्यासाठी मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हटलं बनवून दाखवावं आणि यूट्यूब फॅमिलीला पण आणि माझ्या मुलांसाठी पण मी बैल बनवणार आहेत, कारण ह्याच बैलांची मी पूजा पण करणार आहे.
तर आज बैल पोळा म्हणलं की बैलांना सजवणे, त्यांना रंग वगैरे लावायचे, रंगरंगोटी करायची त्यांना. बैल त्या दिवशी शेतात जात नाहीत, मग त्या दिवशी त्यांची मज्जाच असते. छान त्यांना पुरणपोळी खाऊ घालतात. शेतकरीचा राजाच आहे ना तो एक, पण ते जीवापाड त्याला जीव लावतात आणि पुरणपोळी खाऊ घालतात. मी याच बैलांची छान अशी पूजा करणार आहे. मुलांना पण सांगणार आहे की मी बैल बनवलेत म्हणून, कारण सिटीमध्ये अशा वस्तू बघायला मिळत नाही, असं एवढं काही नसतं, म्हणून मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर बघा, याच बैलाला मी जसा बनवेल तसा त्याच बैलाला मी पुरणपोळी खाऊ घालणार आहे बरं का. तर बघा, आपल्याला आपल्या मुलांसाठी आपण काही करू शकतो. त्यांना त्यांना आनंद देण्यासाठी आपण त्यांच्यासाठी काही.